चला, आज आपण मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. आपण नवीन वाक्य शिकणार आहोत. आज आहेत काही वाक्य. मी आधी जातो. मी आधी जातो. मग आपल्याला काय करायचं आहे? या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम द्यायचा आहे, कारण आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे. पहा इथं, त्या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देऊ अगोदर. मी हे कर्ता आहे नंबर 1, आधी नंबर 2, जातो नंबर 3. या वाक्यामध्ये 3 शब्द आहेत म्हणून 3 क्रमांक आलेला आहे. पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो बघा. इंग्रजी वाक्यात 1 नंबरला कर्ता येतो, कर्त्यानंतर क्रियापद येतो. कर्ता मी आहे, नंबर 1 घ्यायचं. 1 नंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. इंग्रजी वाक्य तयार करत असताना सगळ्यात शेवटचा शब्द 2 नंबरला येतो, 3 नंबरचा येतो, 2 नंबरला येतो आणि राहिला नंबर 2. याप्रमाणे आपण शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करणार आहोत. 1 नंबरला काय आहे? मी आहे. मीला इंग्रजीत आय म्हणायचं. आय. जातोला नंबर 3 घ्यायचं आहे. जातोला go, I go, I will go पण तुम्ही घेऊ शकता. मी जातो म्हणजे साध्या भविष्यकाळातील वाक्य पण आपण घेऊ शकता. I go, I will go, I go. आणि 2 नंबरला काय आहे? आधीला first, FIRST, first. I will go किंवा I go first, I will go first किंवा I go first चालतंय. मीला I, जातोला गो, आधीला फर्स्ट, I go first. आता पुढचं वाक्य पहा. मी तुला उठवलं. मी तुला उठवलं. उठवण्याची क्रिया झालेली आहे. वाक्य वाचा आणि शेवटचा शब्द कोणता आहे पहा. उठवलं क्रियापद आहे हे. सगळ्यात शेवटी क्रियापद असतो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल, म्हणजे इथं ल आहे, ल, ला, ली, ले, लो यापैकी एक अक्षर जर सगळ्यात शेवटी असेल तर हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील वाक्य. आता बघा, मी तुला उठवलं, आपण क्रम देऊया. मी नंबर 1, तुला नंबर 2, उठवलं नंबर 3. आणि हे क्रमांक असंच लिहायचे, या क्रमानेच शब्द घ्यायचे. 1 नंबरला काय आहे? मी. मीला आय, उठवलं, उठवण्याची क्रिया झालेली आहे. Wake, woke, woken, wakes, waking ही क्रियापदाची रूपे आहे. उठवलं, इथं ओकअप येणार आहे. Woke up, wake up, woke up, woken up, woke up, WOKE O UP up. Woke up म्हणजे उठवलं, क्रियापदाचे दुसरे रूप आहे. I woke up. तुलाला you, YOU, you.
साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळ, साधा भूतकाळ कसं ओळखायचं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, साधा भूतकाळ आहे. ल असेल तर क्रियापदाचे दुसरे रूप, म्हणून इथं दुसरे रूप आलेलं आहे. वोकअप, वोकअप म्हणजे उठवलं, उठवलं. मीला आय, उठवलं. वोकअप, तुलाला you, I woke up you. पुढचं वाक्य पहा. मासे झोपतात का? मासे झोपतात का? हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साधं वर्तमान काळ कसं ओळखायचं? क्रियापद कोणतं आहे? मासे हे कर्ता आहे, झोपतात म्हणजे हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो असेल तर साधा वर्तमान काळ म्हणायचं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे आणि यापुढं का आहे म्हणजे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डू आणि डज. एक वचनी कर्ता असेल तर डज वापरतात, अनेक वचनी कर्ता असेल तर डू वापरतात. इथं मासे अनेक आहे, मग इथं डू येणार आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आपल्याला तयार करायचं आहे. मग सहाय्यकारी क्रियापदाची मदत घ्यायचं आहे. म्हणजे कितव्या नंबरला येणार? एक नंबरला येणार सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक वाक्यात सहाय्यकारी क्रियापद एक नंबरला. मग इथं डू येणार आहे, डू. आणि कर्ता कोण आहे? Fish. Do fish, do fish sleep, SLEEP sleep, do fish sleep. तू आता काय करणार आहेस? तू आता काय करणार आहेस? साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या भविष्यकाळामध्ये, भविष्यकाळातील कोणतेही असू दे, ते साधा असेल, पूर्ण असेल, चालू असेल, विल किंवा शॅल ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. तर आपण हे वाक्य तयार करूया. तू आता काय करणार आहेस? मग हे प्रश्नार्थक वाक्य आहे. या प्रश्नार्थक वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द असेल तर एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच घ्यायचं. कायला what, WHAT what. आणि आहेस प्रश्नार्थक शब्दानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द तो सहाय्यकारी क्रियापद आहे. What are you, what are you, what are you going, what are you going, GOING going. What are you going to do now? To do, do म्हणजे करणे, नाव म्हणजे आता. तू आता काय करणार आहे? What are you going to do now?
येऊन खाली बस. खूप सोपं आहे. इंग्रजी वाक्य तयार करायचं खूप सोपं आहे. फक्त या वाक्यातील प्रत्येक शब्दात क्रम द्यायचा आहे. येऊन नंबर 1, खाली नंबर 2, बस नंबर 3. 1, 3 आणि 2 या क्रमाने घ्यायचं आहे. 1 नंबरला काय आहे? येऊन. येणे म्हणजे come, COME come. 1 नंबरचं झालं. आता 3 नंबरचं घ्यायचं आहे. बसला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Sit, SIT sit म्हणजे बसणे. Come sit. राहिला खाली, खालीला डाऊन, DOWN down. बघा किती सोपं आहे. Come sit down, come sit down, come sit down. असं करू नकोस, असं करू नकोस. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, लक्षात घ्या. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डू किंवा डज ही सहाय्यकारी क्रियापदे केव्हा वापरतात? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य असेल किंवा नकारार्थी वाक्य असेल. हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. नकारार्थी कसं ओळखायचं? वाक्यामध्ये नको आहे, नको म्हणजे नाही, नकारार्थी वाक्य आहे. असं करू नकोस. आता सध्या मी बोलत आहे, असं करू नकोस. Don't, DON'T, don't म्हणजे डू हे सहाय्यकारी क्रियापद, नाही म्हणजे not. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Don't do, do म्हणजे करणे, असं म्हणजे this, THIS this. Don't do this. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Don't लिहा किंवा do not लिहा, अर्थ एकच आहे, संक्षिप्त रूप आहे. Don't do this. तो पडतोय हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे, म्हणजे तो पडत आहे, तो पडतोय. 1 नंबरला तो, तो म्हणजे कर्ता, तोला इंग्रजीमध्ये ही म्हणायचं आणि हे चालू वर्तमान काळातील आहे म्हणून IS is हे सहाय्यकारी क्रियापद, एकवचनी कर्त्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद. He is falling, FALL fall म्हणजे पडणे, पण ING प्रत्यय लागलेला आहे. ING प्रत्यय लागलं तर इज हे सहाय्यकारी क्रियापद एकवचनी कर्त्यासाठी. He is falling, मी तुम्हाला शिकवत आहे. I am teaching, am हे सहाय्यकारी क्रियापद आलं. तो शिकवत आहे, He is teaching. चालू वर्तमान काळामध्ये एम, is आणि आर ही सहाय्यकारी क्रियापदे येतात आणि मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. मूळ क्रियापद फॉल आहे, त्याला ING प्रत्यय लागलेला आहे. चालू वर्तमान काळामध्ये एम, is, R आणि त्यानंतर मूळ क्रियापदाला ING Pratyaya. He is falling. उजवीकडे वळ. टर्न, टर्न म्हणजे वळणे. Turn, TURN, turn. Turn to the कडे, टू the उजवीकडेला right, RIGHT, right म्हणजे उजवी बाजू. Right, left. Turn, turn to the right. Me phone केला नाही. केला नाही, मला माहीत नव्हतं. हे दोन्ही वाक्य साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहेत, कारण वाक्यामध्ये नाही आहे, वाक्यामध्ये नव्हतं आहे. नव्हतं म्हणजे नकारार्थी वाक्य, साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. मी फोन केला नाही. मीला आय एक नंबरला कर्ता घ्यायचा आहे आणि दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद. मग इथं काय येणार आहे? सहाय्यकारी क्रियापद डीड येणार आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात, पण प्रत्येक कर्त्यासाठी डीडच वापरतात. साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज जसं आहे तसं नाही. साध्या भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी डीड वापरतात. मी फोन केला नाही. I didn't, DIDN apostrophe T. Didn't म्हणजे did not. DID did, NOT not. हे सहाय्यकारी क्रियापद हे नाहीसाठी नॉट असते आणि हे संक्षिप्त रूप आहे डिडंट. I didn't, फोनला call. I didn't call. Me phone केला नाही. I didn't call. मला माहीत नव्हतं. मलाला आय, साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद. I didn't, I didn't. माहीतला know, KNOW, know म्हणजे माहीत असणे. KNOW, know म्हणजे माहीत असणे. डिडंट नो म्हणजे माहीत नव्हतं. I didn't know. उघडू नकोस, मला सांगू नकोस. ही वाक्ये साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत, कारण वाक्यामध्ये नको आहे. नको म्हणजे नकारार्थी. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज हे सहाय्यकारी क्रियापदे आपल्याला वापरायचे आहेत. आता उघडू नकोस, इथं काय येणार आहे? Don't, DON apostrophe T. Don't म्हणजे do not. Don't open, OPEN, open म्हणजे उघडणे. Don't open it.
मला सांगू नकोस. Don't, DON'T, don't. सांगणेला टेल म्हणायचं. TELL tell. Don't tell, सांगू नकोस. मलाला मी. Don't tell me. काहीतरी खा. तो घरी आहे. काहीतरी खा घ्यायचं आपल्याला. खाला ईट, EAT eat म्हणजे खाणे. ईट म्हणजे खा. ईट. काहीतरीला something, SOMETHING, something म्हणजे काहीतरी. ईट काय, ईट समथिंग, काहीतरी खा. तो घरी आहे. तोला ही, आहेला is, घरीला ॲट होम. तो घरी आहे. He is at home. मी थांबलो नाही. मी थांबलो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे, म्हणजे हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. वाक्यामध्ये नाही, नको, नकोस, नव्हतं असेल तर नकारार्थी वाक्य आहे समजून घ्यायचं. मी थांबलो नाही हे वाक्य साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद. प्रत्येक कर्त्यासाठी डीडच वापरतात. इथं did not येणार आहे, डिडंट येणार आहे. मीला आय आणि सहाय्यकारी क्रियापद डीड आणि not, didn't म्हणजे did not. I didn't. थांबलोला stop, STOP stop. Did आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. I didn't stop. लक्षात आलं का? साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. I didn't stop. मला अजून हवं आहे. मला नंबर 1 अजून, नंबर 2 हवं आहे, नंबर 3 हे नंबर घाला. आणि नंबर कसं घ्यायचं आपल्याला? 1, 3 आणि 2. 1, 2, 3. 1 नंबरला काय आहे? मला. मलाला I. Number 3ला हवं आहे. मला हवं आहे, पाहिजे आहे, यासाठी वांट म्हणायचे. यासाठी want. I wanted, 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 हवं आहे. I wanted अजूनला more, MORE more म्हणजे अजून. I wanted more.
पहा, इथं मी मराठी वाक्य पण लिहिलेलं आहे आणि त्याचे इंग्रजी वाक्य पण आहे. मी घरी जातो, याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? मीला आय, जातोला गो, घरीला होम. I go home म्हणजे मी घरी जातो. I go home. 1 number, 3 number आणि 2 नंबर असे शब्द आलेले आहेत. I go home. मी शाळेला जातो. इथं शाळेला ला आलेला आहे म्हणजे टू येणार. I गो म्हणजे जातो. I go to school. Lala to म्हणायचं, टू द्यायचं असते. I go to school. School म्हणजे शाळा. I go to school. मी शेताला जाणार आहे. ला आलेला आहे बघा इथं. I am going to the farm. I am going, जाणार आहे, जात आहे. I am going to the farm. मी झाडू मारतो. मी झाडू मारणार आहे. I sweep. Sweep म्हणजे झाडू मारणे. I sweep. खूप मोठा पाऊस येत आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत. खूप मोठा पाऊस येत आहे. हेवी म्हणजे मोठा. हेवी रेन म्हणजे मोठा पाऊस. Heavy rain is coming, येत आहे. इज आलेला आहे बघा इथं. इज आलेला आहे. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला आहे. Heavy rain is coming. पाऊस थांबला. The rain stopped. Stopped थांबलेला आहे. The rain, rain म्हणजे पाऊस. The rain stopped. पाऊस बारीक येत आहे. It is raining lightly. Lightly, heavy. बघा, हेवी म्हणजे मोठा, लाईटली म्हणजे बारीक. It is raining lightly म्हणजे पाऊस बारीक येत आहे. पावसाचा जोर वाढलेला आहे. मोठा पाऊस आहे, अजून ते वाढलेला आहे. The rain has increased म्हणजे वाढलेला आहे. The rain has increased.